शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातर्फे भारतीय अवयवदान जनजागृती दिन आज तीन ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे शिकाऊ डॉक्टरांनी जुबली पार्क ते घाटी रुग्णालयापर्यंत जनजागृती रॅली काढून सर्वसामान्य नागरिकांमध्ये अवयवदानाचे महत्त्व पटवून देत जनजागृती केली. याबद्दल संपूर्ण माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुरेश हरबडे यांनी U C N T V न्यूजशी बोलताना दिली.
सर्व विद्यार्थी कृपया आपण बस सोडून करायचं आहे. होणार नाही याची काळजी घ्यायची. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचा समारोप करायचा आहे. सर्व वरिष्ठ अध्यापक वर्ग रॅलीच्या समारोपासाठी थांबायचा आहे. कृपया मंचावर या. अवयवदान जनजागृती रॅली या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्व संस्थेच्या
अवयवदान दिन म्हणून साजरा केला जातो. त्याबद्दल जो उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला भेटलेला आहे त्याबद्दल मी सर्व संस्थेचे आभार मानतो.
नाम ले लो.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय दंत महाविद्यालय, M G M, C S M S,
D K M M,
Hedgewar, D K M M आणि I M A हे हे आणि नर्सिंग कॉलेज हे सर्वजण ह्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
I M A, nursing college.
ह्या रॅलीचं उद्घाटन माननीय आपले आवडते पालकमंत्री श्री अब्दुलजी सत्तार यांनी केले. ह्या प्रसंगी आपले विभागीय आयुक्त हे सुद्धा उपस्थित होते. अब्दुल सत्तार साहेबांनी खूप चांगल्या ह्याच्यामध्ये सांगितले की प्रत्येकाला जायचं आहे, पण जाताना अवयवदान करून अवयवरूपी आपल्याला राहायचं आहे. हा संदेश सर्वांनी घ्याव घेऊन अवयवदानासाठी सर्वांना प्रोत्साहित करावे ही सर्वांना मी विनंती करतो. हो, माझे शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द.
आज आजच्या दिवशी किती लोकांनी आवेदनचे फॉर्म भरलेले आहे?
चालू आहे.
प्रक्रिया चालू आहे.
अवयवदान फॉर्मची प्रक्रिया चालू आहे. जवळपास तीनशे फॉर्म आपण ठेवलेले आहेत. एकशे पन्नास ते साठ फॉर्म संपलेले आहेत आणि प्रक्रिया दिवसभर चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये तीनशे फॉर्म संपतील अशी अपेक्षा आहे.
सर, आपण आधुनिक भारतात आहोत, एकविसाव्या शतकात आहोत. पाश्चिमात्य देशांचं आपण सगळ्या बाबतीत अनुकरण करतोय, पण अवयवदानाच्या बाबतीत आपण त्या देशांच्या बाबतीत खूप मागे आहोत. या घटनेकडे, प्रसंगाकडे आपण कसं बघता?
त्यासाठीच त्यासाठीच अवेअरनेस पंडाळा.
बाकीचे बाकीच्या देशामध्ये जसं अ, इत हे नाही आहे की तुम्ही ऐच्छिक ऐच्छिक नाही आहे. तिथे कंपल्सरी तुम्हाला अवयवदान क- करण्यासाठी नाही द्यायचं म्हणून तुम्हाला कन्सेंट द्यावं लागतं की मी अवयवदान करणार नाही. आपल्याकडे तसं नाही आहे. बरेच गैरसमज आणि समज आहेत की अवयवदान केल्यानंतर तो आत्मा भटकत राहतो, पुनर्जन्म होत नाही, अ, अवयवदानामध्ये जे अ, अवयव दिले जातात त्याची विक्री होते. पण अवयवदानाची विक्री होत नाही, कारण की एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जो लॉ तयार झालेला आहे त्याप्रमाणे अ, झोनर अ, क- झोनर जे कमिटी असते, त्याच्यामध्ये ज्यांची नोंद झालेली आहे त्याप्रमाणे तो गरीब आहे, कोणत्या जातीचा आहे हे न पाहता जो कोणी वेटिंग आहे त्याला ते अवयव दि- अ, दिलं जातं.
सर, अवयवदानाची जी जनजागृती ही शालेय जीवनापासून व्हायला पाहिजे असं वाटत नाही का?
अवयवदानाची शा जनजागृती शाळा जीवनापासून झाली तर खूपच चांगलं आहे, पण कमीत कमी कॉलेजच्या लाईफपासून तरी ती ज- व्हायला पाहिजे, कारण अवयवदानाचा अ, जो वयोगट आहे तो पाच अ, अ- अठरा वर्षापासून आपण युजली पकडतो, तर अ, जवळपास पंचावन्न वर्षापर्यंत.